सोलापूर शहरात गेल्या दोन दिवसांपासून झालेल्या पावसामुळे अनेक भागात पाणी साचले, रस्त्यांची दुरावस्था झाली आणि नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागले. या पार्श्वभूमीवर आज पालकमंत्री जयकुमार गोरे, शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे आणि महापालिकेचे आयुक्त यांनी प्रभावित भागाला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. पाहणी दरम्यान पालकमंत्री गोरे यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना तातडीनं पाणी उपसा यंत्रणा सुरू करण्याचे, नालेसफाई गतिमान करण्याचे आणि पावसाळ्यात नागरिकांचं नुकसान होऊ नये यासाठी आवश्यक उपाययोजना करण्याचे आदेश दिले. आमदार देवेंद्र कोठे यांनी या कामांवर काटेकोर देखरेख ठेवण्याची सूचना केली आहे.
नाही, सोलापूर शहरातल्या खास करून कचऱ्याचा आणि पाण्याचा आणि ड्रेनेजचा तिन्ही विषय शहराच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. आणि शहरातले काही भाग इथं असे आहेत, खास करून स्लम एरिया जो आहे त्यामध्ये पाण्याचा आणि ड्रेनेजचा व्यवस्था चा खूप मोठी अडचण आहे, स्वच्छतेची अडचण आहे. त्या संदर्भात आज शहरातल्या बऱ्याच ठिकाणी आज मी भेट दिली आणि तिथली वस्तुस्थिती समजून घेतलेली आहे. आणि ही प जोपर्यंत वस्तुस्थिती समजत नाही तोपर्यंत त्याचा उपाय करणं एवढं सोपं जात नाही, म्हणून आपण ही भूमिका घेतली. मला वाटतं बऱ्याच ठिकाणी कचऱ्याचे खूप मोठे प्रॉब्लेम आहेत, ड्रेनेजचे प्रॉब्लेम आहेत, पाण्याचा पिण्याच्या पाण्याचा विषयी प्रॉब्लेम आहे. आणि सगळ्यात मोठी अडचण जी आहे ती सार्वजनिक शौचालयाच्या स्वच्छतेची अडचण आहे, तोही विषय समोर आलेला आहे. आणि मी तातडीनं आत्ताच बैठक साधारण साडेआठ पावणे नऊला मी आत्ताच बैठक घेतली आहे आणि त्यामध्ये या सगळ्या उपाययोजना करण्यासंदर्भात काय करता येते याची माहिती घेऊन आपण त्याच्यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी आपण काही निर्णय आज घेतोय आणि त्या अनुषंगानं आता बैठक आपण घेतोय.
भाऊ, अ, खरं तर कुर्डुवाडी.